या शिरूरच्या सभेला आलेले माझे हवेली तालुका, आंबेगावचा काही परिसर, माझा शिरूरचा परिसर, या सगळ्या भागातून आलेले माझे शेतकरी बांधव, माझ्या भगिनी, माझे पत्रकार आणि माझ्या तरुण मित्रांनो, खरं तर माझ्या आधी सुरुवातीला अशोक पवार, प्रदीप कंद, पोपटराव गावडे, चित्राताई वाघ, सुप्रिया, दिलीप वळसे पाटील, जयंतराव पाटील आणि dhananjay mundhe आणि डी पी त्रिपाठी या सर्वांनी का हे hallabol आंदोलन सुरू केलेलं आहे याबद्दलची माहिती तुम्हाला सगळ्यांना देण्याचा प्रयत्न केला. खरं पवार साहेबांच्यावर मनापासून प्रेम करणारा हा सगळा परिसर, आज स्वर्गीय बापूसाहेब थिटे असतील, त्याच्यामध्ये काकासाहेब पलांडे असतील, पोपटराव गावडे असतील, या सगळ्यांनी या भागाचं प्रतिनिधित्व केलं. अशोकनी या भागाचं प्रतिनिधित्व केलं. मी सहज येताना विचार करत होतो, महाराष्ट्रात फिरतोय की या जिल्ह्यामध्ये समांतर काँग्रेस असेल, समाजवादी काँग्रेस असेल, एकत्र काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, ताकद पवार साहेबांच्या विचाराची. आणि नेमकं भाजपा शिवसेनेला अक्षरशः काही काही ठिकाणी उमेदवार मिळत नाही, ते आपलेच उमेदवार घेतात आणि आपल्या विरोधात लढवतात आणि त्या ठिकाणी ती लोक आमदार होतात. तुम्ही दाऊदचं उदाहरण घ्या, राहुल कुळ कोणाचा होता? पूर्वी बाबूराव पाचरणे कोणाचा होता? शरद सोनवणे जुन्नरचा कोणाचा होता? सुरेश गोरे खेडचा कोणाचा होता? भोसरीचा महेश लांडगे कोणाचा होता? पुरंदरचा विजय शिवतारे कोणाचा होता? किती नावं सांगू? म्हणजे आपल्याकडनं तिकडं जायचं आणि तिकडं निवडून यायचं, यायचं तर यायचं. आज जिल्ह्याच्या करता काय मिळालं? ज्यावेळेस गेल्या 99 सालापासून 2014 पर्यंत राष्ट्रवादीनं मला आणि दिलीप वळसे पाटील साहेबांना या जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली. अनेकांना जिल्हा परिषदेमध्ये आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये चेअरमन म्हणून कामाची संधी आणि अध्यक्ष उपाध्यक्ष विषय समिती याच्यामध्ये संधी देण्याचं काम केलं. सगळ्या जाती धर्माला न्याय देण्याचा प्रयत्न जो साहेबांचा, शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, पुरोगामी विचार आहे, त्या पद्धतीनं आम्ही केलं. तिथं कुठं जातीपाती नात्यागोत्याचं राजकारण नाही केलं. पण कालच्या विधानसभेच्या निवडणुकीला आणि लोकसभेच्या निवडणुकीला जो निकाल तुम्ही दिला त्याच्यातून साहेबांना पण कमीपणा आला, आम्हालाही कमीपणा आला. फक्त इंदापूर, बारामती आणि आंबेगाव तीनच जागा निवडून आल्या. बाकीच्या ठिकाणी काय घडलं, कोणती कामं कमी केली होती सांगा ना.
पूर्णपणे पारदर्शकपणे माझ्या जिल्ह्यातली कामं मी आणि दिलीपराव त्या ठिकाणी पाहत होतो. कारखानदारी ज्याचा उल्लेख दिलीपरावांनी केला की चास कमान धरणाची देखील निर्मिती ही पवार साहेबांच्या विचारातनं झाली, कॅनॉल त्यांच्या विचारातनं झाले, पाठपुरावा वेगवेगळ्या आमदारांनी केला, आम्ही निधी देण्याचं काम केलं. हा चारपदरी रस्ता असू द्या, आज पुण्यावरून वाघोली मार्गे शिरूरला जायला किती तास लागतात राज्यकर्त्यांना कळत नाही. स्वतः नितीन गडकरी म्हणतात 11 लाख कोटी रुपयाचे रस्ते महाराष्ट्रात चालले. आता 11 लाख कोटीचे कुठं चालले ते चालू द्या, इथलं फ्लायओव्हर तरी करा, किमान लोकांच्या वेळेची बचत तरी करा. या संदर्भामध्ये भाजप शिवसेना सहकार्य करायला तयार नाहीये. आज एवढं मोठं खासदार आणि आमदारांची ताकद त्यांना देऊन गेल्या 3.5 वर्षात आणि 4 वर्षात आपल्या जिल्ह्याला काय मिळालं? कोल्हापूरला आई अंबाबाईचं दर्शन घेऊन आम्ही चौथ्या टप्प्यातलं hallabol आंदोलन सुरू केलं. पुण्यामध्ये आम्ही शेवट करतोय. पवार साहेब बहुतेक 30 एप्रिलला तारीख देतील. समारोपाची सभा कुठं घ्यायची त्या पद्धतीनं संपूर्ण विभागाची सभा तिथं होईल. पण हे होत असताना कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर आणि पुणे 2014 सालापासून वीज कनेक्शन बंद झालं. ज्यावेळेस आम्ही सरकारमध्ये होतो, सबस्टेशन म्हणू नका, ट्रान्सफॉर्मर म्हणू नका, विजेचे कनेक्शन म्हणू नका, तुम्ही मागायचं आणि आम्ही द्यायचं. मी, दिलीपराव, sunil tatkare आणि jayant patil 15 वर्ष अर्थमंत्री होतो. तुम्ही त्या ठिकाणी सूचना करायची की हे झालं पाहिजे, नगरपालिकेचं कार्यालय झालं पाहिजे, कार्यालय, पंचायत समितीचं कार्यालय झालं पाहिजे, कार्यालय, जिल्हा परिषदेची इमारत झाली पाहिजे, इमारत, तिकडं प्राधिकरणामध्ये उत्तम इमारत झाली पाहिजे, तिथं इमारत, जिल्हाधिकारी कार्यालय झालं पाहिजे पूर्ण, तिथं विभागीय कार्यालय झालं पाहिजे. मी दिलीपरावांनीच भूमिपूजन केलं आणि आम्हीच दोघांनी उद्घाटन केलं. ही कामं केली ना. आज तुमची माझी सर्वांची बँक, त्या बँकेमध्ये 0% व्याजाने 3 लाखापर्यंत पीक कर्ज देण्याचा निर्णय आपण अंमलात आणला. सातारा जिल्हा बँक सोडली तर राज्यामध्ये तसली बँक नाहीये. सावकाराच्या दारामध्ये तुम्हाला जाऊ नये म्हणून ही भूमिका आम्ही घेतली. साहेबांनी सूचना केली. आज हे राज्य सरकार, इथं राहुल जगताप बसले, नगर जिल्हा बँकेने भरती केली, भरती केलेली थांबवली. साताऱ्यामध्ये काल जयंतराव, मी, धनंजय सगळे होतो, तिथं भरती केलेली ऑर्डर काढलेल्या थांबवल्या. पोपटराव, मी, दिलीपराव रमेश आप्पा, तिकडे दत्ता आप्पा जगदाळे, प्रकाश मस्के, आम्ही सगळेजण बँकेमध्ये तुमचं प्रतिनिधित्व करतो. तुम्ही सगळेजण साथ देता. आपल्या बँकेमध्ये त्या ठिकाणी 600 मुला मुलांची भरती काढली, जाहिरात काढली, अर्ज आले आणि सरकारने सांगितलं भरायचं नाही. म्हणजे आता तुम्ही बघितलं की काय हे पूर्वी बोलायचे, आज नगर जिल्हा, पुणे जिल्हा, सातारा जिल्हा बँक आपल्या ताब्यामध्ये, शिवेंद्र राजे तिथं चेअरमन, इथं रमेश थोरात चेअरमन, तिथं सीताराम गायकर चेअरमन, ते स्वतः बँकेचे पैसे पगार म्हणून देणार आहे. माझ्या कुठल्या ना कुठल्या मुलांना, ग्रामीण भागाच्या मुलीला काम मिळणार आहे, तरी देखील त्यांना काम मिळू नये अशा प्रकारचं गलिच्छ राजकारण हे भाजप शिवसेनेवाले करतात. ह्याच्यात त्यांचं काय दुखणं आहे ते मला कळत नाही, का थांबवलंय तेही मला कळत नाही. तिथे जर भ्रष्टाचार झालेला असेल तर चौकशी करा, त्याबद्दल आम्ही काही बोलणार नाही, पारदर्शक झालं पाहिजे. परंतु त्याच्याबद्दल कुठलं सांगायला ही मंडळी तयार नाही आणि भरती थांबवली. अहो आपल्या बँकेची काय 4 ते 5 लाख जागा तुमच्या माझ्या राज्य सरकारच्या विविध विभागामध्ये त्या ठिकाणी रिक्त आहे. शिक्षक भरती बंद. आज कित्येक शाळा कॉलेजेसमध्ये शिक्षक त्या विषयाचा नाही म्हणून शिकवायला कोणी नाही. 1400 शाळा मराठी बंद करण्याचा निर्णय. अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या माझ्या महिलेला न्याय नाही. एसटी मध्ये काम करणारा कंडक्टर, ड्रायव्हर त्याला त्या ठिकाणी मदत करत नाही. माथाडी कामगारांनी एवढा प्रचंड मोर्चा नरेंद्र पाटील आणि शशिकांत शिंदेच्या नेतृत्वाखाली काढला, त्यांची मिटिंग घेतली, काही त्या मिटिंगमध्ये निर्णय नाही. तुम्ही अनेक जण मला दिलीपरावांना जिल्हा परिषदेत किंवा सर्किट हाऊसला भेटायचा, कशा पद्धतीनं 15 वर्ष प्रशासन चाललं होतं. अधिकारी, SP, त्याच्यामध्ये कलेक्टर, सीओ, सगळ्यांना त्या ठिकाणी कामाला आपण लावायचो, विकासाच्या कामाला. चुकीची कामं मी कधी सांगितली नाही. याच्यातून हा विकास झाला. ही कारखानदारी सणसवाडी असेल, चाकण असेल, तळेगाव असेल, त्या ठिकाणी आपलं रांजणगाव असेल, हे सगळं कुणामुळे झालं? 5 स्टार MIDC कुणामुळे झाली? साहेबांची दूरची दृष्टी. अहो आपल्या पुण्यामध्ये मी सरकारमध्ये असताना दिलीपराव, आम्ही जयंतराव तिथं खेडमध्ये विमानतळ त्या SEZ मध्ये करायचा निर्णय घेतला, नाही केला विमानतळ. हे तुम्ही निवडून दिलेले खासदार विमानतळ करायचं म्हटलं की आम्हाला म्हणायचे करा, आणि तिथे लोकांना जाऊन सांगायचे नाही झाला पाहिजे. त्याच्यातलं तुमचं माझा जिल्हा मागे चाललाय. हे विमानतळ संरक्षण विभागाचं आहे. आता पुरंदर आणि बारामतीच्या पासून 50 किलोमीटर आणि पुण्यापासून 50 किलोमीटर असं पुरंदरमध्ये विमानतळ करायचं चाललंय. पुढे काहीच नाही. पूर्वी आपल्या जिल्ह्याला आम्ही राज्याचे मंत्री होतो, त्याबद्दल दुमत नाही, परंतु जिल्ह्यामध्ये आपल्याला जास्तीचा मदत झाली पाहिजे. मी दिलीपराव जर तिथं बसलो मंत्रिमंडळामध्ये तर आम्ही मांडलेला व्यवहारी मुद्दा कुणी खोडू शकायचं नाही. आज गिरीश बापट आणि दिलीप कांबळे काय करतायत? काय तुमच्या माझ्या जिल्ह्याची परिस्थिती आहे? त्या बापटांना तर काय बोलावं तेही कळत नाही. प्रत्येक वेळेस काहीतरी बरळतातच. माझी तर म्हणले माझा देठच हिरवा आहे. अरे तुला कोणी विचारलं तुझा देठ हिरवा आहे का तांबडा आहे का पिवळा आहे? काय आम्हाला घेणं देणं? मुद्दे काय, तुम्ही बोलता काय? मगाशी प्रदीप का कोणीतरी बोलताना सांगितलं काय पिंपरी चिंचवडची अवस्था झाली, कशा पद्धतीने भ्रष्टाचार चाललाय, पुण्याची काय अवस्था झाली. आम्ही राजलक्ष्मीला मोहनसिंग राजपाल, चंचला कोदरे बिचारी वारली, पण त्या जागी नवी जागा आपण निवडून आली. तिथं वैशाली बनकर असेल, वेगवेगळ्या प्रशांत जगताप असेल, दत्ता धनकवडे असेल, या तरुणांना संधी दिली. जिल्हा परिषदेमध्ये आता नानाला संधी दिली, विवेकला संधी दिली, सुजाताला संधी दिली, प्रवीणला संधी दिली, राणीला संधी दिली. अनेकांना आपण संधी देण्याचं काम करतोय. ही भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. आणि असं असताना सुप्रिया म्हणली की मला कळत नाही, एवढं साहेबांच्यावर प्रेम करणारा हा जिल्हा, मग खासदार शिरूरचा काय येत नाही. मी तुम्हाला आत्ता सांगतोय, सर्वांच्या देखत सांगतोय, शिरूरला दिलीप वळसे पाटील खासदारकीचे उमेदवार नाही. टाळी वाजवू नका. ते आंबेगाव विधानसभा मतदारसंघातच उभे राहणार आहे, तिकीट दिलं तर. मी बारामतीतनं उभा राहणार आहे, तिकीट दिलं तर. ह्या पद्धतीनं चाललेलं असताना आपल्याला उमेदवार तिथं, अरे सांगतो ना, काय एवढा अंगावर आला, जरा थांब ना. शिरूरमध्ये मार्ग काढायचा आहे, कुणाला खासदार करायचंय, कुणाला आमदार करायचंय. आता विचार करत बसा काय ह्याच्या डोक्यात असेल ते. मित्रांनो, त्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या. शेवटी हे सर्व निर्णय सर्वोच्च नेते पवार साहेब घेतात, कारण आपल्यापेक्षा पवार साहेबांना प्रत्येक भागातली बारकाईनं जाण आहे. पहिली पिढी, दुसरी पिढी, तिसरी पिढी हे सगळं त्यांना ज्ञात आहे. आज ह्या सगळ्या समस्या असताना सुप्रिया तिथं प्रयत्न करते, चांगलं काम करते.
काल jayant patil तुम्ही वाचलं की नाही, दिलीपराव तुम्ही वाचलं की नाही, एक चांगला मुद्दा झाला. आपण कोल्हापूरहून आल्यानंतर धनंजय महाडिक आणि हसन मुश्रीफांचं त्या ठिकाणी थोडासा सामोपचार तिथं झाला. आपल्यातले आपल्या खेकड्यासारखं पाय ओढण्यापेक्षा हे जे काही गेल्या 3.5-4 वर्षामध्ये तुमच्या माझ्या पुढे वाढवून ठेवलंय, जो शेतकरी उद्ध्वस्त होत चाललाय, शेतकऱ्याच्या कुठल्याही पिकाला दर दिला जात नाहीये. काकडी असेल, वांगी असेल, टोमॅटो असेल, कांदा असेल किंवा धान्य असेल, फळबागा असतील. माझ्याकडे आता आकडे की काय काय ठिकाणी वांगी 69 पैसे किलोने विकली, काकडी 8.5 पैसे किलोने विकली. काय काय ठिकाणी रोटावेटरनी त्या ठिकाणी फ्लॉवर पूर्णपणे जमीनदोस्त त्या ठिकाणी केला. अक्षरशः पाठवणीचा खर्च निघत नाही, लोक बांधावर त्या ठिकाणी हे सगळं टाकून देत आहेत. ही अवस्था या भाजप शिवसेनेने केली. आता जर पवार साहेब दिल्लीमध्ये असते तर इथून कुणी फोन केला असता, साहेब इथं इथं अडचण ही आली, साहेबांनी. अरे या प्रश्नाची जाण असणारा पवार साहेबांच्या सारखा नेता आज दिल्लीमध्ये नाहीये. आज दिल्लीमध्ये एकाही नेत्याला भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या बद्दल आस्था राहिलेली नाहीये, म्हणून हे hallabol आंदोलन आहे. बेरोजगारी तर वाढतीच आहे, स्पर्धा परीक्षेचा बोजवारा, माझ्या मुलांना मुलींना MPSC UPSC याबद्दलचा अक्षरशः खेळ खंडोबा केलेला आहे. ढ मुलांच्या जागी हुशार मुलं बसवत आहेत, पास होत आहेत आणि ते ऑफिसर होत आहेत. त्याबद्दल सरकार कडक भूमिका घेत नाही. मगाशी जातीचं सांगितलं, आरक्षणाचं. आज धनगर नाराज, मराठा नाराज, मुस्लिम नाराज. माझ्या मुस्लिम समाजाला तर ते आपल्या भारतातले आहेत का नाही अशी वागणूक दिली जाते का? त्यांनी देशाच्या उभारणीमध्ये योगदान दिलेलं नाहीये, ती आपली भावंड नाहीये. हा कुठला विचार हे लोक सांगण्याचा प्रयत्न करतायत. त्या लिंगायत समाजाने परवा औरंगाबादला प्रचंड मोर्चा काढला, म्हणलं एवढंच, आम्हाला स्वतंत्र अल्पसंख्याकाचा दर्जा द्या. अरे चर्चा करा ना. एकीकडे त्या दिवशी सोलापूरच्या विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव जाहीर केलं सभागृहामध्ये, आणि नंतर पुन्हा विनोद तावडेंच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली. मग पहिलं जाहीर करता, पुन्हा समिती नेमता, का तुम्ही जनतेच्या प्रश्नाशी खेळता का? त्यांच्या भावनांशी तुम्ही अशा पद्धतीनं चुकीचं काम करता? या गोष्टीचा विचार देखील आपण सगळ्यांनी या निमित्ताने केला पाहिजे. आज तुम्ही पहा, त्यांचं सरकार आहे, केंद्रात ते राज्यात ते गल्लीपासून दिल्लीपर्यंत ते इतकी वाईट अवस्था आरोग्य विभागाची आहे, वाईट अवस्था MSEB महावितरणची आहे, वाईट अवस्था आपल्या खात्यात RR Patil, मी, जयंतराव, दिलीपराव दरवर्षी 12 ते 13 हजार पोलिसांची भरती करायचो. 5 वर्षात 65,000 पोलीस भरती करायचो. आता भरती थांबलेली आहे. यांना पगार द्यायला पैसे नाही, यांना 7वा वेतन आयोग देता येत नाहीये, रिसोर्सेस वाढवण्याच्या करता हे निर्णय घेऊ शकत नाहीये. आज अक्षरशः भ्रष्टाचारी सगळे बरबटलेले आहे. त्याचा उल्लेख धनंजयनी केला म्हणून मी पुन्हा उल्लेख करत नाहीये. ही अवस्था तुमच्या माझ्या राज्याची या नाकारते सरकारने केलेली आहे, म्हणून या hallabol आंदोलन आहे. माझी तर तमाम या जनतेला विनंती आहे, आया बहिणींना विनंती आहे की उद्याच्या काळामध्ये चुका झाल्यानंतर, चुकीचं सरकार आल्यानंतर काय घडतंय हे उभ्या महाराष्ट्रामध्ये hallabol आंदोलनाला मिळणारा प्रतिसाद पाहिल्यानंतर आम्हाला कळतंय. GST मुळे माझ्या व्यापाऱ्यांचं कंबरडं मोडलंय, त्यांना नक्की कळेना. परवा माळीनगरला एखादी कंपोस्ट खत नेलं कारखान्यातनं, त्या कंपोस्ट खताला 5% GST लावलाय. असलं हे नादान सरकार आहे. खताच्या किमती वाढवतंय, सिमेंटच्या किमती वाढवतंय, वाळूचा लिलावाचा पत्ता नाही, त्याच्याबद्दल बांधकाम करायचं कसं याबद्दलचं स्पष्ट मत हे सरकार सांगायला तयार नाहीये. म्हणून हे hallabol आंदोलन आहे. आज अनेक प्रकारे या माझ्या शिरूर तालुक्याचा थोडा भाग आंबेगाव विधानसभा मतदारसंघात गेलाय. आज कोरेगावमध्ये आणि बाकीचा आपला हवेलीमध्ये जोडलाय. हवेली महत्वाचा आहे, शिरूर पण माझं महत्वाचं आहे. तुम्ही सगळ्यांनी एका जीवानी त्या ठिकाणी आता मागचं काय करायचं ते माझं मी आणि आमचे सहकारी त्या ठिकाणी पाहतील. पण आता इथून पुढं खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना चांगले दिवस दाखवायचे असतील तर जेवढी जास्तीत जास्त खासदार दिल्लीला पाठवा तेवढी पवार साहेबांची ताकद ही दिल्लीच्या राजकारणामध्ये वाढणार आहे. आज साहेबांच्या अवतीभोवती राजकारण फिरतंय. ममता बॅनर्जी पश्चिम बंगालमधलं अख्खं राज्य जिंकती, येऊन पवार साहेबांना भेटते. चंद्रबाबू नायडू अख्खं राज्य आंध्र प्रदेश जिंकतात, येऊन पवार साहेबांना भेटतात. अखिलेश तरुण कार्यकर्ता मागच्या वेळेस अख्खं राज्य उत्तर प्रदेश मोठं जिंकलं, आज साहेबांच्याकडे येतो आणि चर्चा करतो. राहुल गांधी पवार साहेबांच्या घरी जाऊन चर्चा करतात.
त्याच्या संदर्भामध्ये उमर अब्दुल्ला एकेकाळी जम्मू काश्मीरचा मुख्यमंत्री, संविधान बचावच्या वेळेस माझ्या आणि सुप्रियाच्या बरोबरच ते मोर्चामध्ये सहभागी झाले होते. कशामुळे संविधान बचाव आंदोलन करावं लागलं? अरे बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय, जी घटना दिली, जो कायदा दिलाय, त्याला तुम्ही नख लावण्याचा प्रयत्न करताय. ती बदलण्याची भाषा तुमच्या हेगडेसारखा मंत्री करतोय. कशाच्या मस्तीत तुम्ही वावरताय आणि कशा करता करताय? काय करता? घडलं कोरेगाव भीमामध्ये. 10 वर्ष तुमचा पालकमंत्री असताना कोरेगाव भीमाला ज्यावेळेस विजय स्तंभाला सगळे दर्शन घ्यायला येतात, पोलीस बंदोबस्त लावायचो, अधिकाऱ्यांना सांगायचो जर काही घडलं तर माझ्याशी गाठ आहे, माझ्या कुठल्याही नागरिकाला, ग्रामस्थाला तिथं त्रास होता कामा नये. तिथं पोलीस बंदोबस्त दिला नाही या भाजप शिवसेनेच्या नाकारत्या सरकारने. आणि कारण नसताना दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण झाली, अंतर पडलं. मी अशोकला फोन केला, अशोक म्हणलं ते खरं, मी कुठेतरी त्यावेळेस बाहेर होतो आणि तो फोन केल्यानंतर त्याला सांगितलं ते खरं पेरण्यात आहे, पण म्हणतात सगळे koregao bhima, नदी ओलांडल्यानंतर koregao bhima लागतं. कोरेगाव भीमामध्ये मी फिरत होतो, माझे सहकारी माझ्या बरोबर होते. किती कारण नसताना निष्पाप लोकांची घरं जाळली, दुकानं जाळली, मोटरसायकल जाळल्या, गाड्या पेटवल्या. आणि काही म्हणले दादा असा स्प्रे होता की नुसता असा लावलं की गाडी पेटायची. तिथं त्यावेळेस एक राज्यमंत्री, त्याचे फोटो मी बघितले, कोरेगाव भीमाचा पूल ओलांडल्यानंतर आत्ताच्या सत्ताधारी पक्षाचा एक राज्यमंत्री तिसऱ्या मजल्यावरनं असं असं बघतोय कसा दंगा चाललाय. अरे धमक असली तर त्यांनी बाहेर यायला पाहिजे होतं ना. लोकांना त्या ठिकाणी विश्वासात घ्यायचं काम करायचं होतं, पण नाही झालं. त्या निष्पाप मुलाचा जीव गेला. त्याच्या घरी भेटायला गेलो, एवढा दणकट बॉडी होती त्याची, त्याच्या घरामध्ये व्यायामाचं साहित्य होतं. आई रडत होती, भाऊ रडत होता. काय त्यांचा गुन्हा? वडूला गेलो, छत्रपती संभाजीराजांच्या समाधीला भेट द्यायला, तिथं गायकवाडची समाधी. तिथली लोक म्हणली दादा कुठल्याही राजकीय लोकांना न बोलवता आमच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा झाला, पण आम्ही आपसामध्ये वाद मिटवला. त्याच्यामध्ये शांतपणे आपल्यालाच आपल्या गावामध्ये कायमचं राहायचंय. बाहेरची लोक येतील, काड्या टाकतील, कुठं तेल ओततील, भावना भडकवतील, स्वतःचा स्वार्थ साधतील, आपण त्याच्या बळी पडायचं नाही. चांगला निर्णय घेतला. मी त्या वडूकरांचं मनापासून अभिनंदन करीन, मनापासून कौतुक करीन. जे चांगलं आहे त्याला चांगलंच म्हणेन, पण बाकीच्या ठिकाणी निष्पाप मुलांना उचलताय. ह्याचा मास्टर माइंड कोण आहे? कुणी हे घडवलं? सरकारला का कळत नाही? फोन चेक करा ना सगळ्यांचे.
त्याच्या संदर्भामध्ये लगेच कळतं की कशामुळे घडलंय. न्यायालयीन चौकशी लागलेली आहे, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेला हे कुणामुळे घडलं हे कळलं पाहिजे. तो अधिकार आमचा आहे. आत्ता काल परवा, काल आमचे दिलीपराव गेले होते आपल्या पलीकड पारनेर, इकडं आंबेगाव, पारनेरच्या पलीकडं नगर, तिथं त्या शहरातलं संग्राम जगताप आमदार निवडून आला. राहुल, संग्राम आणि वैभव हे तीन तरुण कार्यकर्ते यावेळेस नगर जिल्ह्याने आमदार म्हणून दिले. बाकीचे त्या ठिकाणी येणारे माझे पराभूत झाले. शंकरराव गडाख असेल, चंद्रशेखर घुले असेल, खरं सुजितला पण पारनेरला तरण्या बांडाला तिकीट दिलेलं होतं. वसंतराव झावरे त्यांच्या पुण्यावर तो निवडून येईल, पण नाही पट्ट्याला जमलं, तिथं अपयश आलं. खरं तर तुम्ही पण जोर लावला तर तुम्ही पारनेरचं सीट आणू शकता. शिरूरमध्ये घोड नदीमध्ये काय काय घडतं मला माहिती आहे. या बाजारपेठेमध्ये या आजूबाजूला कुणाला आणायचं आणि कुणाला पाडायचं सगळं त्या ठिकाणी चर्चा होती. पण संग्रामचा काही संबंध नाही. संग्रामचा भाऊ आणि गोते पाटील मला सातारला, मला दिलीप जयंतरावांना, sunil tatkare, धनंजय मुंडेंना भेटायला आले. म्हणले, दादा आमच्या भावाचे फोन चेक करा. महिना, 2 महिने, 3 महिन्यामध्ये त्यांनी कुणाला फोन केला काय. ज्या दोघांची हत्या झाली ती चुकीचीच आहे. शिवसैनिक असो किंवा कुठल्याही पक्षाचा व्यक्ती असो, कायदा हातात घेण्याचा अधिकार कुणाला नाहीये आणि कायद्यापेक्षा श्रेष्ठ पण कुणी नाहीये. पण त्या हत्या झाल्यानंतर हत्यारांनी काही तासातच पोलीस स्टेशनला गेला आणि मी माझ्या काही आमचे आर्थिक व्यवहार होते आणि काही आमच्या धंद्यातले मतभेद होते त्याच्यातनं मी हे केलं असं स्वतः सांगितलं. तरी देखील संग्रामला आतमध्ये टाकलं. SP कार्यालयावर हल्ला केला हेही चुकीचं आहे. दिलीप वळसे पाटलांनी पण ते सांगितलं काल तिथं, मी कराडला प्रेस कॉन्फरन्स मध्ये सांगितलं, तुम्ही मला 15 वर्ष काय, तुम्ही मला 91 ला खासदार केलं होतं, 91 पासून शिरूर तालुका मला ओळखतो. किती वर्ष झाली? 27 वर्ष झाली. या त्या निमित्तानं तुम्ही मला भेटता, मी तुम्हाला भेटतो, साहेब तुम्हाला मार्गदर्शन करतात, दिलीपराव तुम्हाला सहकार्य करतात, बाकीचे आमचे सगळे सहकारी त्याच्यामध्ये मदत करतात. पण कधी आम्ही कुठल्या कुठल्या तरी समाजात अंतर आणि तेढ निर्माण करण्याच्या करता प्रयत्न केला नाही. उलट जातीय सलोखा कसा राहील हाच प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आजपर्यंत झालेला आहे आणि उद्याही तसाच प्रयत्न राहणार आहे. कधी कुणी चुकला तर त्याला खड्यासारखं बाजूला करण्याची भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची असते. हे असे चुकीचे वागतात, त्यांना जात पात धर्म पक्ष काही नसतो, ती विकृती आहे.
ते समाज कंटक लोक आहेत, त्यांना स्वतःचा एक नाव करायचं असतं, स्वतःची दहशत निर्माण करायची असते आणि त्याच्यातून पैसा कमवायचा असतो. या पद्धतीनं त्या ठिकाणी आताच koregao bhima दंगलीमध्ये सणसवाडी आणि कोरेगाव, मी तेच म्हणतोय, स्थानिकांच्यावर नाक खोटे गुन्हे दाखल केले. मी सभागृहामध्ये सांगितलं मुख्यमंत्र्याला, ते म्हणाले की आम्ही ते खोटे गुन्हे मागे घेतो, पण आश्वासन देतात, निर्णय होत नाही. ही तुमच्या माझी शोकांतिका आहे. आज तुम्ही पाहिलं, त्या स्क्रीनवर पाहिलं, धनंजयनी सांगितलं, धनंजयनी तर जर खोटे आरोप केलेले असेल तर फाशी द्या म्हणून सांगितलं. असं कुणी धाडस करणार नाही, परंतु शेवटी माणूस समजावून सांगत असताना समोर बसलेला त्याला पटत नसेल तर अशा पद्धतीनं सांगण्याची वेळ येते आणि म्हणून हे hallabol आंदोलन आहे. मित्रांनो, तुम्ही ज्यांना खासदार त्या ठिकाणी निवडून देता, आज शेतकऱ्यांचा विषय निघाला की ते त्या ठिकाणी जवळीक दाखवतात, बैलगाडा शर्यत बंदी आहे. अहो, मी कित्येकदा त्या रोडने जाताना किती किती पोस्टर पाहिलीत, बॅनर पाहिलेत, बैलगाडा शर्यत सुरू. अरे कुठं सुरू आहे? फार कुठे कुणाचे कर्जमाफीचे पण बोर्ड अख्ख्या राज्यात लावले. मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन, अरे दमडा दिला नाही यांना कशाचं अभिनंदन करताय तुम्ही? शेतकऱ्याचं करा बरं हातवर, माझ्या शिरूर पंचक्रोशीतल्या कुणाकुणाची कर्जमाफी झाली करा हातवर. बर, ज्यांची नाही झाली त्यांनी हातवर करा. त्या बघा दिलीपराव, काय म्हणजे अक्षरशः लोकांना फसवणं, बनवणं, भूलभुलैया, आणि वर म्हणायचं ही निवडणुकीतली घोषणा होती, त्यांनाही माहिती आहे 15 लाख मिळणार नाही आणि आम्हालाही माहिती आम्ही देणार नाही. या पद्धतीनं तुम्ही त्यांच्या जीवाशी खेळता, भावनेशी खेळता आणि मतं मिळवता. आज बैलगाडी शर्यत बंद आहे, दिलीपराव प्रयत्न करतायत, पवार साहेबांना दिल्लीमध्ये जाऊन भेटतायत, हायकोर्ट सुप्रीम कोर्ट लढाई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लढली, पवार साहेबांनी केंद्रामध्ये प्रयत्न केले, प्रकाश जावडेकर आज पवार साहेबांच्या शब्दाला दिल्लीत वजन आहे आणि त्याच्यामुळे जावडेकरांच्याकडे पवार साहेब दिलीपरावांना यांना घेऊन गेले, जावडेकरांच्या समोर बैठक झाली, पण खासदार शिवाजीराव आढळराव भावनिक अशा पद्धतीचं राजकारण करतात. निवडणूक जवळ आली की काहीतरी सुरू झालंच म्हणून समजा, आणि त्याच्यातून लोकांना एक मी काहीतरी समाजाच्या करता करतो, निवडणूक आली की बैलगाडा ह्यांना आठवतो, बैलगाडा आम्ही सुरू करणार असं सांगतो. मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचाराचं केंद्रात सरकार आणि राज्यात सरकार आणा, नाही जर बैलगाडा शर्यत सुरू केली तर नावाचा ajit pawar सांगा.
अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. तसं करता येतं. तामिळनाडू का कुठल्या तरी राज्याने अशाच पद्धतीने एक स्पर्धा बंद होती, त्यांनी तामिळनाडू त्यांनी ती चालू केली. इच्छाशक्ती पाहिजे, राजकीय इच्छाशक्ती, ज्याला इंग्लिशमध्ये पॉलिटिकल will म्हणतात, ते पाहिजे. पण ते ह्या सरकारला नाही. यांना काही त्याच्यामध्ये सोयीसुतक पडलेलं नाहीये. याही गोष्टीचा विचार आपण सगळ्यांनी या निमित्तानं केला पाहिजे. आज स्थानिक पोलीस, आम्ही तर कित्येक पोलिसांना चुकीचं वागल्यानंतर निलंबित करतो. मध्ये औरंगाबादच्या वरिष्ठ अधिकाऱ्याची बदली केली, काहींना निलंबित केलं. आज हवेलीमध्ये, तुमच्या शिरूर हवेलीमध्ये यशवंत सहकारी साखर कारखाना येतो. पहिल्या निवडणुकीच्या वेळेस सांगितलं, आमचं सरकार आल्यानंतर 100 दिवसात कारखाना सुरू करू. सरकार आल्यावर 100 दिवसात मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मांडवगण पराठ्यानं जाहीर सभा झाली होती. 1000 दिवसानंतर देखील कारखाना यांना सुरू करता आलेला नाही. आता लिक्विडेशनची नोटीस काढली. विलासरावांनी आम्ही आता सहकारी साखर कारखाने द्यायचे नाही हा निर्णय घेतला, मी नाही म्हणत नाही, कारण आता सहकारी साखर कारखाने काढून त्याच्यात सरकारचे पैसे घालण्यापेक्षा दुसऱ्या ज्या महत्वाचं काम आहे त्याला पैसे सरकारचे घेऊ. आणि त्याच्यामुळं व्यंकटेश कृपा इथं कारखाना निघाला. तिकडं काय त्याचं नाव, पराग कारखाना निघाला. हे कशा करता काढले की एकटा भीमा.